इंद्रायणीचं पसायदान. 15 जुलै, सुवर्णाचा सुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीरामजी मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. काळाच्या पडद्याआड गेलेल्या शकुंतलेनं तो पडदा किंचित बाजूला केला आणि पाहते तर काय, समोर एक मखमली पडदा. धुपाचा सुगंध सगळीकडे दरवळत असलेला. सभोवताल एक वेगळीच धुंद उत्कंठा भरलेली. समोरचा तो मखमली पडदा केव्हा वर जातो आणि अभिनयाचे उत्कट रागरंग केव्हा एकदा रंगभूमीवर अवतरतात ह्याची वाट तिथलं वातावरण पाहत असलेलं. शकुंतलेच्या लक्षात आलं, काळाचा पडदा किंचित बाजूला करता करता खूपच बाजूला झाला आहे. पौराणिक कालखंडातून आपण अगदी आधुनिक कालखंडात आलो आहोत आणि नकळत आपण एका नाट्यशाळेत, छे छे, नाट्यशाळेत नव्हे नव्हे, नाट्यमंदिरात येऊन आसनस्थ झालो आहोत. सभोवतालची सगळी माणसं सभ्य आहेत. त्यांची सभ्यताही किती आधुनिक आहे, पोशाखही किती आधुनिक. आपल्या काळात असे पोशाख असते तर ते सगळ्यांना साजून दिसले असते का? आणि हे पोशाख चढवणं किती अवघड. शकुंतला स्वतःच्या मनाशीच खुदकन हसली. आपणच अदृश्य आहोत ह्याची खात्री तिने करून घेतली आणि ती सभोवतालच्या माणसांची रसिक कुजबूज लक्ष देऊन ऐकू लागली. ते काय कुजबुजतात हे तिला नीट कळेना, पण तिच्या थोडं थोडं लक्षात आलं. ते विद्याहरण, शुक्राचार्य, कच, देवयानी ह्यांच्याबद्दल कुजबुजत आहेत. केवढा जिव्हाळा आहे त्यांच्या कुजबुजण्यात. ती कुजबूज ऐकून शकुंतलेच्या मनात सहज विचार आला, शुक्राचार्य मद्यपी नसते तर? देवयानी आणि कच एकमेकांच्या बंधनात बांधले गेले असते तर? शकुंतलेच्या मनोभूमीवर वेगळंच कथानक रंगू लागलं. तीही अलगद त्या कथानकात हरवून गेली. घंटेच्या आवाजानं भानावर आली. तिच्या लक्षात आलं, लोक कुजबुजता आहेत. तिसरी घंटा झाली आणि समोरचा तो पडदा, मखमली पडदा सरकण बाजूला झाला. शकुंतला नाटक पाहण्यात गढून गेली. अगं बाई, देवयानी, साक्षात देवयानी, ही देवयानीच आहे. तो कच कच नाही, कुणीतरी वेगळाच आहे. ते शुक्राचार्य शुक्राचार्य नाहीत, कुणीतरी वेगळेच आहेत. पण देवयानी मात्र देवयानीच आहे. शकुंतला देवयानीत एवढी गुंतून गेली की नाटक केव्हा संपलं हे तिला कळलंच नाही. नाटक संपल्याबरोबर ती देवयानीला गाठणार इतक्यात काळाचा पडदा पूर्ववत झाला.
अनंताच्या प्रदेशात शकुंतलेची आणि देवयानीची भेट झाली. शकुंतला म्हणाली, देवयानी, अगं नाटकात केव्हापासून भूमिका करायला लागलीस? कर बाई, छान असतं ते, पण माझ्यापासून का बरं लपवलंस तुझं नाटक? त्यावर देवयानी म्हणाली, शकुंतले, मी पण तुला हेच म्हणणार होते. दोघीही एकमेकींना आपण कुठल्याच नाटकात भूमिका केली नसल्याचं अगदी शपथेवर सांगत होत्या, पण दोघीही एकमेकांच्या शपथेला खोटं ठरवत होत्या. फिरत फिरत दोघी वृंदावनात आल्या तर तिथंही सुभद्रा आणि रुक्मिणी ह्यांचा हाच वाद सुटेना. हा वाद बरीच वर्ष चालला. ह्या वादाचा उलगडा व्हावा म्हणून चौघीही चित्रगुप्तांकडे गेल्या. चौघींचा वाद ऐकून चित्रगुप्त किंचित हसले आणि गांभीर्यानं म्हणाले, तुमच्या चौघींचंही म्हणणं अगदी खरं आहे. रंगभूमीवर साक्षात तुम्हालाच आपल्या अभिनयानं साकारलं होतं ते एका पुरुष नटानं. नारायण श्रीपाद राजहंस हे त्या नाटकश्रेष्ठाचं नाव. लोकमान्य टिळक तुम्हाला माहीत नसतील तर माहीत करून घ्या. लोकमान्यांनी राजहंसांना बालगंधर्व म्हटलं होतं. बालगंधर्वांचं रंगभूमीवर गायन ऐकून आपल्या गंधर्वाला असंच वाटलं होतं की तो स्वतः गातो आहे. त्यांचा अभिनय म्हणजे रंगदेवतेचीच अभिव्यक्ती. त्यांच्या गायनानं गंधर्वाला जन्म दिला. रंगदेवता आणि गंधर्व ह्यांच्या एकात्म तादात्म्यतेने राजहंसांच्या रूपात रंगभूमीवर सुवर्णयुग निर्माण केलं. त्यांच्या अभिनयातल्या उत्कट लावण्यानं आणि गायनातल्या निरागस माधुर्यानं अलौकिकाची लौकिक प्रतिमा साकारली. चित्रगुप्तांनी केलेलं हे वर्णन ऐकून चौघींनी काळाचा पडदा बाजूला केला तर चौघींना धक्काच बसला. आपल्या अभिनयाच्या सुवर्णाला सुटलेला गायकीचा सुगंध रंगदेवतेच्या शाश्वत पूजेसाठी दरवळत ठेवून बालगंधर्व 15 जुलै 1967लाच काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत.